कॅबिनेट मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, आदरणीय दत्तात्रयजी.
दरम्यान prithviraj मोहोळनं त्याला मिळालेला किताब त्याच्या वडिलांना अर्पण केला आहे. पाहूया prithviraj मोहोळनं एनडीटीव्ही मराठीला दिलेली प्रतिक्रिया.
दादा, आज आज महाराष्ट्र केसरी झाला आहे, मोठी गदा, मोठा मान मिळाला आहे, काय सांगता येईल? हे लाईट चालू कर, लाईट चालू कर.
तिकडे थांब, तिकडे थांब, तिकडे थांब, पलीकडे. काय नाही, माझ्यावर सगळं प्रेम करणाऱ्यांचं, पुणेकरांचं, माझ्या गावकऱ्यांचं आणि माझ्या जिवलग मित्रांचं स्वप्न पूर्ण झालं. आणि खरं तर माझ्या आई आणि बापाचं स्वप्न पूर्ण झालं. माझं तर खूप स्वप्न मोठं आहे. मी इथून पुढं अजून खूप मेहनत करेन आणि खूप लवकर सगळ्यांचं अजून स्वप्न पूर्ण करेन. आणि असं सगळ्यांचं प्रेम माझ्यावर राहू द्या. अजून सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्यात. आत्ताशी माझ्या घरच्यांच्या आणि माझ्या बापांच्या आणि माझ्या वस्तादांच्या लय माझ्या मागे कष्ट घेतलेत त्यांनी. मी सांगू नाही शकत आता, पण या आता आनंदाचे आसरू आहेत. सगळ्यांचा आशीर्वाद माझ्याशी असंच पाठीशी असू द्या. सगळ्यांचं स्वप्न अजून लवकर पूर्ण करेन मी.
आज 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 गदा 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 मिळाल्यानंतर ती वडिलांना घातली, काय वाटलं नेमकं?
काय नाही, आता सगळं बापासाठीच केलं तो. रात्रंदिवस एक केला बापाने माझ्यासाठी. सगळं घर घाण ठेवलं तो. सगळं बाप मायापाशी येऊन राहिला होता. सगळं त्यांचं स्वप्न आहे. मी फक्त मेहनत आणि माझ्या वडिलांनी सांगितलं होतं तू कशात कमी नाही. खूप मेहनत करून घेतली होती. सगळ्यांचं माझ्या जीवलग मित्रांचं आज माझ्या संग चार दिवस झालं पायात त्यांच्या चप्पल नाही का पोटात त्यांच्या अन्न नाही. माझ्या सगळं रूम बाहेर ते उभं राहते ते. सगळ्यांनी माझ्या जेवल्याशिवाय ते झोपत नाहीत. माझा भाऊ असं ना सग मी आता सांगू नाही शकत. सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. मला स्वप्न माझं अजून खूप मोठं करायचंय. सगळे माझ्या संग अशीच पाठीशी राहावा. जय श्री स्वामी समर्थ.
आटी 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 तटी आटी तटीची लढाई झाली शेवटच्या क्षणी, काय वाटलं नेमकं?
काय नाही, मी माझ्या वडिलांनी सांगितलेली कुस्ती संपूर्ण पूर्ण केली आहे तशीच केली. आता हा सगळ्यांचा आता कुस्तीतला हा मोठा प्रश्न आहे. काय नाही, पंचांचा निर्णय दिला तो मी मान्य केला आणि पंचांचे सगळे काय असतील ते निर्णय मी इथून पुढे मान्य केला.
तुमच्या सोबतचे मल्ल राक्षस देखील रुसून गेलेले आहे इथून, त्यांनी आक्षेप घेतला होता, काय सांग?
सर मी आता काहीच बोलू शकत नाही, कारण का अख्खा महाराष्ट्र तिथं कुस्ती बघायला होता. मी सगळ्यात सगळ्या पैलवानापेक्षा सगळ्यात लहान पैलवान आहे मी. यांना तर काय बोलू शकत नाही. फक्त मी माझ्या वडिलांनी सांगितलेलं काम सगळं पूर्ण केलं. माझ्या वस्तादांनी सांगितलेलं सगळं काम पूर्ण केलं, आहे तशी कुस्ती केली. माझ्या संघ जे माझे मित्र असतील सगळ्यांनी जसं सांगितलं तसं पूर्ण केलं. त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहिला होता. सगळ्यांचं स्वप्न
आज मातीतले मातीतली मातीत खेळण्यापेक्षा आज जे तुझ्यासारखे तरुण आहेत ते मोबाईलमध्ये दंग झालेले आहेत, काय सांगता येईल?
नाही नाही सगळ्यांना तर मी मी सर मी खूप लहान आहे. माझं आत्ताशी एक वीस वर्ष वय आहे. मी त्यांच्यातला जे फक्त आमचं चौथं घराण्याचं पिढ आमचे अमृत मोहोळ असतील महाराष्ट्र केसरी, त्यांचा आशीर्वाद आणि आमच्या मुळशी तालुक्याचा आशीर्वाद. पहिल्यापासनं लहानपणापासनं एक वर्षाचा असल्यापासूनच मी तालमी बसणं, त्यामुळं माझं आणि आज माझ्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं. मला खूप आनंद आहे, खूप म्हणजे
आजोबा नंतर हा गदा घेण्याचा मान तुम्हाला मिळालाय, काय भावना आहे?
भावना तर खूप सर मी मांडू शकत नाही, कारण का आमच्या खालकर तालमीत आणि पुणे जिल्ह्यात आणि मुळशी तालुक्याचं स्वप्न हे खूप वर्षांपासून अपूर्ण राहिलेलं आहे. कारण का त्या लेवलचे पहिलवान आमचं अमृता तात्यांसंग बी लय पार्सलिटी झालेली आहे. इथं सगळं सांगते ना अमृता मोहोळ काय पहिलवान होते, पण काय नाही, त्यांचं त्यांच्या नातवाने स्वप्न सगळं पूर्ण केलंय. त्यांना ही गादा अर्पण करतो, आमच्या वडिलांना देतो आणि पुढच्या गदेसाठी जोरदार प्रयत्न उद्या बसणं बसणं मेहनत सुरू.
मागच्या मागच्या स्पर्धेमध्ये अन्याय झालेला होता तुमचा, आता काय वाटतं?
नाही सर, मी मागच्या वेळेस बी ही बाईट दिली नव्हती अन्यायाबद्दल आणि आता पण बोलू शकत नाही, कारण का माझी मेहनत माझी उत्तर देते, मी कधीच काय बोलू शकणार नाही.
जय श्रीराम.
जय श्री स्वामी समर्थ.